जिजाऊ स्क्वेअरच्या वतीने आदर्श shivjayanti व सत्कार सोहळा संपन्न. Raigad O V News. स्थानिक तापडिया नगर, शिवकृपा नगर, तिरुपती नगर व आदर्श नगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला भाषण स्पर्धा व संस्कृती कार्यक्रम घेऊन मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचा सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये संचालिका सौ सुनीता नखाते यांनी बसवलेले मुला मुलींचे व महिलांचे लेझिम पथक विशेष आकर्षण ठरले. जिजाऊ स्क्वेअरच्या वतीने आयोजित भाषण स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे अध्यक्ष कुणबी कर्मचारी सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री भगत सर व सत्कारमूर्ती माननीय श्री संजय भाऊशिंगारे ची सूरज राजेश ठेंग भाषण स्पर्धेचे परीक्षक श्री राजेश गवई सर यांनी प्रतिमेचे पूजन केले. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत श्री देवचे होता. सर्वज्ञ राजेश बनकर, समर्थ विनोद नखाते, रोहन सोनुने, योगीराज वडोदे, स्पर्श माने, श्रीनंद पवार, रुद्र पवार, गौरव राजपूत, हर्षदा राजपूत, स्वरा रोजतकार, ओवी जोशी, ओवी रुद्राक्ष, उर्वी सपकाळ, स्वरा बोंबडे, शिवाजना माने, सायली चव्हाण, मधुरा तारापुरे, अक्षदा डोंगरे, राधिका गंभीरे, गरिमा गायकवाड, आराध्या जोशी, दिव्या चव्हाण, आचल वहिले, प्रज्ञान फाटे, आरव गायकवाड, स्वराज जवंजाळ, यश वानखेडे, श्रावणी लुतडे, रुद्र राजपूत, योगीराज टिकार, श्रीपाद पाटेखेडे, रियांश पाटेखेडे, तनुष्का राजपूत या मुलांनी सहभाग घेतला. तसेच महिला लेझिम पथकात सुनीता नखाते, अनुराधा माने, सुहानी वडोदे, ज्योती रोजतकार, अपर्णा बनकर, अर्चना जवंजाळ, नम्रता माने, सुषमा माने, जया सोनोने, पद्मा गवई, विद्या चव्हाण, संजना पाटील, प्रतीक्षा फाळके, सरला ठेंग, श्रद्धा देवचे यांनी सहभाग घेतला. मराठा भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल माननीय श्री संजय भाऊशिंगारे यांचा सपत्नीक सत्कार जिजाऊ स्क्वेअरच्या वतीने करण्यात आला. तसेच सूरज राजेश ठेंग यांची गो से महाविद्यालय खामगाव येथे प्राध्यापक पदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. भाषण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी परी श्याम फाळके, द्वितीय क्रमांक कुमारी आराध्या टाले व तृतीय क्रमांक तनवी सपकाळ यांनी पटकावला. यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सहभागी सर्व मुलांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. श्री संजय भाऊशिनगारे यांनी आपल्या भाषणातून स्तुत्य उपक्रमामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला असेच उपक्रम घेतले तर निश्चितच आदर्श shivjayanti साजरी होईल. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अरुण भगत सर यांनी जिजाऊ स्क्वेअरच्या वतीने घेण्यात येणाऱ्या भाषा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे कौतुक केले.
खऱ्या अर्थाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली असे म्हणाले. मान्यवरांनी मुलांचे कौतुक केले. सदर कार्यक्रमाचे संचलन श्री विनोद नखाते यांनी केले. अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची आदर्श जयंती साजरी करण्यात आली.
राजमाता जिजाऊ ज्या महापुरुषाने या स्वराज्याची संकल्पना मांडली असे ते राजे शहाजी आणि या दोघांचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची समाधी रायगडावर शोधून पहिली shivjayanti साजरी करणारे महात्मा फुले, स्वतंत्र भारताचे संविधान ज्यांनी लिहिले असे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या पावन विचारांना मी अभिवादन करतो. जिजाऊ स्क्वेअरच्या वतीने आयोजित या भाषण स्पर्धेचे व सांस्कृतिक कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भगत सर आणि परीक्षक श्री गवई सर व सर्व शिवभक्तांनो, जिजाऊ स्क्वेअरच्या वतीने आयोजित ही बारावी भाषण स्पर्धा आहे. मित्रांनो, रयतेचे राजे क्षत्रिय कुलावतंस बहुजन पालक छत्रपती शिवाजी महाराज यांबद्दल आपण बरीच माहिती भाषणांमधून ऐकतो, परंतु अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे छाटली आणि आग्राहून सुटका इतकाच पुरता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे का? तर नाही. सतराव्या शतकात कोणताही आधार नसताना स्वराज्य स्वराज स्वराज्य निर्माण करणे ही सोपी गोष्ट नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये कुशल व्यवस्थापन व प्रभावी नेतृत्व हे गुण त्यांच्या अंगी होते. मागील वर्षी भाषण स्पर्धेमध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जनतेसाठी पाणी व्यवस्थापन किती मजबूत होते याचे उदाहरण दिले होते. जर जर तुम्हा सर्वांना छत्रपती शिवराय समजून घ्यायचे असतील तर तुम्ही शिवाजी the management गुरु हे पुस्तक विकत घ्या आणि वाचा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलेलं आहे, वाचाल तर वाचाल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यपद्धतीत न्याय, महसूल, व्यापार व्यापार, गुप्तचर विभाग आणि नौदलाचा समतोल होता. यामुळे यामुळे स्वराज्य सशक्त आणि स्वयंपूर्ण बनले. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतातले पहिले मंत्रिमंडळ स्थापित केले, ज्याला अष्टप्रधान मंडळ म्हटले जाते. सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये प्रभावी नेतृत्व सुद्धा फार प्रभाव सुद्धा होते. स्वराज्य निर्माण करताना त्यांनी न्याय, शिस्त, चातुर्य आणि दूरदृष्टीचे नेतृत्व गुण दाखवले. आजच्या या शिवजयंतीच्या दिनी आपण छत्रपती शिवाजी महाराजांमधील एकही गुण अंगीकारला तर नक्कीच या कार्यक्रमाचे फलित होईल. छत्रपती शिवाजी आयोजकांनी मला या ठिकाणी भाषण देण्याची संधी व व्यासपीठ उपलब्ध करून दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो व माझे भाषण थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
चला बाकीचे विद्यार्थी संत साहेब विद्यालयाच्या मैदानावरती खेळणारे, नाहीतर पनिशमेंट होईल शेवटी आले तर. चला लवकर, स्वतः दहावी. शेळके सर थांबवा प्लीज, तुमच्यामुळे बाकीचे विद्यार्थी जात नाही अजून, कृपया थांबवा आपलं.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.